आपल्या कलेतून साक्षात बाप्पासमोर अवतरल्याचा भास निर्माण करणारे सोलापूरचे नितीन खिल्लारे यांच्या चित्रांची अनोखी पर्वणी गणेशोत्सवानिमित्त पाहूया the news plus चॅनलचा विशेष वृत्तांत.
अखिल कलांचा अधिपती म्हणून ज्याची ओळख आपल्याला आहे, अशा गणरायाचा गणेशोत्सव सध्या सर्वत्र आनंदात, उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होतानाचं चित्र आहे. लाडक्या बाप्पाच्या पूजनामध्ये, आरतीमध्ये आणि विविध उपक्रमांमध्ये सध्या प्रत्येक जण रमलेला आपल्याला दिसतो. पण ज्या गणरायाची आराधना आपण करतो, तो बाप्पा जर आपल्या समोर प्रकटला तर? हो, अगदी याचीच अनुभूती आपल्याला येते ती म्हणजे सोलापूरचे चित्रकार नितीन खिलारे यांनी काढलेल्या गणपती बाप्पांच्या चित्राकडे पाहून. चित्रकार तसंच लोकसेवा हायस्कूलमधील कला शिक्षक नितीन खिलारे यांनी रंगीत खडूच्या माध्यमातून मोजक्याच रंगांनी महाराष्ट्रातील अनेक उत्सव तसंच महापुरुषांच्या व्यक्तिरेखा आपल्या खडूच्या माध्यमातून शाळेच्या फलकावर अतिशय कौशल्यपूर्ण रेखाटन करत साकारल्या आहेत. त्यांच्या हातून साकारलेली ही चित्र पाहताना प्रत्यक्षात या चित्रांमध्ये चैतन्य आणि सजीवतेचा भास आपसुकच आपल्याला होतो. अशी वैशिष्ट्यपूर्ण आणि आकर्षक चित्र रेखाटण्यामध्ये त्यांचा हातखंडाच आहे. यामुळं त्यांच्या लोकसेवा हायस्कूल शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना कलेची गोडी तर लागतेच आणि यामुळं विद्यार्थ्यांना प्रेरणाही मिळते. त्यांचं कोणतंही चित्र पाहिलं की डोळ्यांना ते सुखद वाटतं. शाळेमध्ये येणारे पालक सुद्धा ही चित्र थांबून आवर्जून पाहून जातात. लोकसेवा प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल धोत्रे, पर्यवेक्षक कोष्टी हेही फलकावर रेखाटन करण्यासाठी प्रोत्साहन देत असल्याचं नितीन खिलारे यांनी सांगितलं. अशा या सोलापूरच्या मातीमध्ये जन्मलेले नितीन खिलारे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण रेखाटनांची एक सफर समस्त सोलापूरकरांना व्हावी यासाठी the news plus चॅनलने दिलेला हा खास वृत्तांत.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.